कल्याणच्या कोळशेवाडी परिसरात तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण समाज हादरून गेला आहे. या प्रकरणी भाजप नेत्या चित्रा वाघ आणि कल्याण पूर्वेच्या भाजप आमदार सुलभा गायकवाड यांनी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात भेट देत संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी चित्रा वाघ यांनी या घटनेबद्दल संताप व्यक्त करत म्हटले की ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्या नराधमाला फाशीचीच शिक्षा व्हायला हवी. आम्ही पीडित कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. चित्रा वाघ यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जर शक्य असले तर त्या नराधमाचा चौरंग केला असता, मात्र संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही फाशीची शिक्षा सुनिश्चित करू. आरोपीला मनोरुग्ण असल्याचे सर्टिफिकेट देणाऱ्या डॉक्टरांचा शोध घेण्याचे आश्वासन देत अधिक तपास करण्याचे आदेश देण्यात येणार आहेत. देवाभाऊ दिवस रात्री या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत. बहीण आणि त्यांच्या मुलींच्या संरक्षणासाठी ते काम करत आहेत. या विकृत व्यक्तींना जर राज्य सरकार कदापि मोकळे फिरू देणार नाही, असे वाघ यांनी नमूद केले. आरोपी याआधी मनोरुग्ण असल्याचे कारण दाखवत सुटला होता, मात्र यावेळी त्याला कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. ही घटना केवळ एका कुटुंबावरचा आघात नसून संपूर्ण समाजाच्या सुरक्षिततेचा प्रश्न असल्याचे चित्रा वाघ यांनी सुलभा गणपत गायकवाड सांगितले. आरोपी विरोधात कठोर पावले उचलण्याची मागणी करत त्यांनी पीडित कुटुंबाला योग्य न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले आहे.
काळीमा फासणारी आणि संतापजनक अशी ही घटना आहे. यामध्ये सगळ्यात आधी मी तुम्हाला हे सांगते की या हरामखोर नराधमाला फाशीचं होणार आणि फाशीचं होणार. मी स्वतः याचा फॉलोअप घेणार आहे. माझ्यासोबत इकडच्या स्थानिक आमदार सुलभाताई गायकवाड आहेत, त्या सुद्धा परिवाराच्या संपर्कात आहेत. आमचे अध्यक्ष या ठिकाणी नाना सूर्यवंशी आणि संपूर्ण भाजपाची टीम इथे आहे. पण नाही तर एक व्यक्ती म्हणून आम्ही सगळेजण त्या परिवाराच्या सोबत आहोत. आम्ही सगळेजण मिळून स्वतः त्याचा फॉलोअप घेणार आहोत आणि त्यासाठी या ठिकाणी आज मी कल्याणला आली आहे. त्या परिवाराची आम्ही भेट घेतली गेल्या चार दिवसांपासून. मला वाटतं अं, बरेच अं, याच्यामध्ये आमच्या स्थानिक आमदार आणि सगळी टीम ही त्यांच्या संपर्कात होती. पोलिसांना पोलिसांकडनं सुद्धा माहिती घेतली आहे. अशा नराधमांना शक्य असतं तर चौरंगा केला असता, पण चौरंगा करणं शक्य नाही. त्याच्यामुळे संविधानाच्या माध्यमातून असल्या हरामखोरांचा करेक्ट कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय.
राज्याचे मुख्यमंत्री, आमच्या सगळ्यांचे लाडके भाऊ देवाभाऊ हे या राज्यातील प्रत्येक बहिणीसाठी आणि तिच्या मुलीच्या संरक्षणासाठी रात्रंदिवस मेहनत करतायत. ते सुद्धा या घटनेवरती लक्ष ठेवून आहेत. संबंधित पोलिसांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की असल्या नराधमांच्या फक्त मुसक्या आवळल्या जाणार नाही, तर असल्या हरामखोरांना फाशीच होणार, हे तुम्हाला मला या ठिकाणी सांगायचंय. असे विकृत लांडगे समाजामध्ये फिरताना आपल्याला दिसतायत, त्यांना ठेचून काढायची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांची आहे. आम्ही संपूर्णपणे परिवाराच्या सोबत आहोत, सरकार परिवाराच्या सोबत आहे, पोलीस परिवाराच्या सोबत आहेत. असल्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये त्यामुळे आम्ही सगळेजण काम करतच आहोत. मला तिथे भेटलेल्या महिलांनाही मी सांगितलंय की तुम्हाला काही संशयास्पद त्या ठिकाणी आठवलं, दिसलं, कोणी नवीन आलेलं दिसलं, काही वेगळ्या नजरेची लोकं दिसली, तात्काळ एकशे बारावर फोन करून पोलिसांना इन्फॉर्म करा. शेवटी आपल्यालाही त्यांना मदत करायची आहे, त्यांच्या माध्यमातून ही गुन्हेगारी आपल्याला मोडीत काढायची आहे. या सगळ्या लांडग्यांना ठेचून काढायचं काम हे येणाऱ्या दिवसामध्ये निश्चित होईल. मुलगी गेली त्याचं अतीव आम्हाला असं दुःख आहे की आम्ही त्या मुलीला वाचवू शकलो नाही, परंतु ज्या हरामखोराने हे काम केलंय आणि त्याला मदत करणारी त्याच्या सोबतची त्याची बायको, हिला सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी ताबडतोब आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. आताच मी पोलिसांना विचारलं, कोर्टात नेलं होतं, दोन तारखेपर्यंत पीसीआर आहे. पुन्हा एकदा विश्वासाने मी तुम्हाला सांगते की या हरामखोराला फाशीच होणार. यांना यांची विकृती मोडून काढल्याशिवाय महाराष्ट्र सरकार, राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ हे शांत बसणार नाही, हे मला तुम्हाला <laughs> मी तुम्हाला तुम्हाला मी हे सांगू इच्छिते, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहेत, ज्यांना तुम्ही सगळे चांगले ओळखता, कोणाचाही वशिला त्या ठिकाणी चालत नाही, किती पण मोठ्या नेत्याचा हात त्या ठिकाणी असू दे, देवेंद्रजी पीडित कुटुंबाला आणि समाजाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
पाठिंबा असल्यामुळे हे सगळे
कोण किती पाठी आहे आणि कोण किती पुढे आहे हा त्यांच्या लेखी तर शब्दच नसतो. म्हणून मी मगाशी शब्द वापरला की या प्रकरणावरती आणि राज्यातल्या प्रत्येक बहीण आणि तिच्या मुलींच्या संरक्षणासाठी देवाभाऊ रात्रंदिवस काम करतोय, म्हणून या हरामखोरांच्या फक्त मुसक्या आवळल्या जाणार नाहीत तर यांना फाशी होणार, हे तुम्हाला मी सांगते. पोलीस एकदम ऍक्शन मोडवरती आहेत आणि असे जितके पण कल्प्रिट्स आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत, ज्यांचे रेकॉर्ड पोलिसांकडे आहे, एकाला सुद्धा सोडण्यात येणार नाही. येणाऱ्या दिवसामध्ये कल्याण पोलिसांची धडक मोहीम तुम्ही संपूर्ण शहरामध्ये बघाल.
काही घटना.
पोलिसांकडनंही माहिती घेतली की मागच्या वर्षीच पॉक्सोच्या गुन्ह्यामध्ये त्याला बेल मिळालाय आणि बहुतेक कुठलं तरी <coughs> मनोरुग्णाचं सर्टिफिकेट त्याने त्यावेळेला कोर्टात प्रोड्यू-, प्रोड्यूस केलं.
अशी माहिती मिळते. परंतु तो विकृत आहे. बाहेर आल्यावरती त्याने जी विकृती केली आहे, त्याने एका मुलीचा जीव घेतलाय, एका मुलीचा बळी घेतलाय, त्याचा खोटेपणा हा लक्षात आलेला आहे कोर्टाच्या सुद्धा आणि पोलिसांच्या सुद्धा. या वेळेला त्याची कुठलीही अशी क्लुप्ती इथे चालणार नाही. या हरामखोराला फाशी होणार. पोलिसांनी त्या पद्धतीने त्यांची कारवाई चालू केलेली आहे. एवढंच नाही, या भागामध्ये आणखीनही असे लोक आहेत, स्थानिक महिलांनी सांगितलं, मुलं येतात, गंजाडी आहेत, आणखीन तिथे उपद्रव करतात, अशांनाही सोडण्यात येणार नाही. सगळ्यांवरती कठोरात कठोर आम्ही कारवाई करू.